बारा हजार रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी महिला तलाठ्याविरोधात कारवाई. वाटणीपत्रानुसार तक्रारदार त्यांच्या आईच्या नावे जमीन करण्यासाठी बारा हजार रुपयाची लाच घेणाऱ्या भोकरदन तालुक्यातील चांदई एक्को सजाच्या तलाठी कल्पना पंजाबराव काळमेघ यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक या विभागाच्या पथकाने कारवाई केली. ही कारवाई भोकरदन तालुक्यातील राजूर येथे करण्यात आली आहे. दरम्यान तक्रारदार यांच्या वडिलांच्या नावे चांदई एक्को शिवारात एक हेक्टर पन्नास आर जमीन असून ती वाटणीपत्रानुसार त्यांची आई व स्वतःच्या नावावर करण्यासाठी सजा चांदई एक्कोच्या तलाठी कल्पना काळमेघ यांच्याकडे यावेळी अर्ज केला होता. परंतु त्यांनी लाचेची मागणी केली. त्यामुळे तक्रारदारांनी जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या तक्रारीनुसार एस बीच्या पथकाने गुरुवारी पडताळणी केली. त्यावेळी तलाठी काळमेघ यांनी वीस हजाराची मागणी करून तडजोडीची अंती बारा हजार रुपये घेण्याचे मान्य केले. या पथकाने राजूर येथे सापळा रचून लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारताना कारवाई केली. या प्रकरणी हसनाबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास हसनाबाद पोलीस करीत आहेत.